नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आले उमेश नगर फिश मार्केटमध्ये. हा संपूर्ण फिश मार्केट आहे, तुम्ही पाहू शकता फिश मार्केट. आणि हा डोंबिवली वेस्टला आहे. स्टेशनवरनं पंधरा रुपये शेअरिंग आहे, तिथून तुम्हाला इकडे यायचं असेल तर. तुम्हाला मार्केट दाखवते. आणि श्रावण महिना चालू असल्यामुळे काय गर्दी नाही एवढी माशांना, पण मासे फ्रेश असणार. तर आता पाहूया काय काय रेट आहे आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आहेत इकडे. आणि हा जो मार्केट आहे ना, सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत मार्केट असतो हा. हे शंभरला मुशी ना, हे बघा, ही संपूर्ण शंभरला मुशी तुम्हाला भेटणार. हे बघा, इथे करली पण आहे, करलीची पण साईज आहे. आणि हे ह्याचा वाटा कसा आहे? दोनशेला कापी आहे, ती संपूर्ण दोनशेला भेटणार तुम्हाला. हा लेपा आहे ना, वागळ. वागळ कसं? शंभरला दोन आहे. तुम्ही कमेंट करून सांगा याचं नाव काय, मला एवढं लक्षात नाही राहत आहे. पाकट ना, पाकट. बघा, या मावशींकडे पण कोलंबी आहे, मुशी आहे. हे बघा, हलवा कसा? पाचशेला एक हलवा आहे. आणि बोंबलाचा वाटा पण आहे. हे बघा, करली पण आज बरेच करलीच दिसत आहेत जास्त करली. आणि बघा, शार्क मासामध्ये मोठा मुशी, केवढी मोठी मुशी आहे ती बघा. अशा. आणि हे हा पापलेट कशी आहे? दोनशे रुपये. बघा दादांकडे आता मासे ताजे येणार, पण श्रावण. हे बघा, कोलंबी आहे या दादांकडे. यांच्याकडे पण तुम्हाला करली जास्त पाहायला भेटणार आणि बोंबील. बघा, सुरमई कशी? सुरमई शंभरला एक सुरमई आहे. कापी कशी? शंभरला कापी आहे. बघा, यांच्याकडे शंभरला तुम्हाला कापी भेटतील. प्रिया पाटील. हा, आपण पुढे जाऊन पण पाहूया मासे. गजबजलेला मार्केट आहे हा उमेश नगरचा. या ताईंकडे पण करली आहे, ढोमी आहे, मुश. हे कशी भोमी? भोमील शंभरला वाटा, संपूर्ण बोंबला तुम्ही पाहू शकता, बोंबलाचा वाटा. वाकटे पण आहे ना? वाकटे कसे आहे?
शंभरला एक, दीडशे दोन.
शंभरला एक, दीडशेला दोन. आणि खेकडे
खेकडे दोनशे ला एक.
दोनशेला एक, दोनशेला एक खेकडे आहे. आपण पुढे जाऊन पाहूया अजून मासे. हे बघा, इकडे पण पाकट आहे. ताई पाकट कसा? पाकट शंभरला, शंभरला पाकट आहे. खेकडे पण आहेत, केवढे मोठे खेकडे ते बघा, खेकडे आहेत. वाम मासा आहे. आणि हा काटेरी आहे ना, काटेरी आहे. करल्या, आज करल्या भरपूर बरेच दिसत आहेत करल्या. मुशी आहे यांच्याकडे.
बघा कुप्पा मासा पण आहे. आणि भोमलाचा वाटा शंभरला भोमलाचा वाटा आहे. पुढे जाऊन पण पाहूया यांच्याकडे मासे. कसे खेकडे ताई? खेकडे कसे? दोनशेला खेकडे आहेत. हे बघा पाकड आहे ताईकडे. कोलंब्या पण बरंच लाल लाल आणि ताजे आहेत कोलंब्या. मुशी आहे. आणि भोमलाचा वाटा शंभरला वाटा आहे भोमलाचा. काय लिंब वगैरे हवे तुम्हाला, लिंब वगैरे पण भेटेल, बाजूला शेजारीच आहे. या दादाकडे पण बघूया आपण. करली, करली एकदम ताजी वाटते मला. दोमी मासे आहेत. आणि कोलंबीचा वाटा कसा? शंभरला संपूर्ण कोलंबीचा वाटा आहे. असे कटिंग करून पण तुम्हाला भेटणार, जसे तुम्ही मासे घ्याल तसे. आता आपण पुढे जाऊन पण पाहूया मासे.
हो बोंबील घ्या, चला इकडे.
हे बघा बोंबलाचा वाटा कसा दादा?
शंभर रुपये.
शंभर रुपये बोंबलाचा वाटा आहे.
कोलबी पण शंभर. पापलेट देखो बडा आहे, पाचशे रुपये जोडी.
हा संपूर्ण मोठा पाचशे रुपये जोडी आहे.
जोडी जोडी.
आणि हलवा
हलवा चारशेला जोडी.
बस
बस स्वस्त एकदम.
चारशे रुपये जोडी आहे. असे कटिंग करून पण तुम्हाला भेटणार.
बांगडे शंभरला पाच, मोठे बांगडे.
मासे आहेत. ए मावशी हे बघा कशी मावशी कोलंबी?
कोलंबी शंभर रुपये एवढी लावून देणार बघ.
हे बघा कोलंबी. खेकडे पण आहे. मावशी खेकडे कसे आहे?
खेकडे तीनशे ला.
तीनशेला खेकडे आहे. तुम्ही पाहू शकता खेकडे. बांगडे शंभर, शंभरला बांगडे आहेत. आणि भोमलाचा वाटा शंभर, शंभर शिवाय वाटा नाही. या मावशीकडे पण आहेत मासे, मोदकं वगैरे. आता आपण पुढे पाहूया. जाताना ग, जाताना घेते.
हा
आता कुठे पिशवी फिरव. मोदकं आहेत. मोदकं कशी?
शंभर.
शंभरला मोदकं आहेत. आणि कापी दोनशेला कापी आहेत. बांगडे पण आहेत.
हा
बघा भोमलाचे वाटे आहेत. भोमले तर बरेच स्वस्त झाले आहेत भोमी.
हा फुकाट भेटतात. तांबी पन्नास ला एक, पंच्याहत्तर ला दोन,
हे बघा हे पन्नासला एक आणि
पंच्याहत्तर ला दोन.
काही सांगतो. आणि पापलेट कशी आहेत?
पापलेटा ना तीनशेची आहे,
ही संपूर्ण तीनशेची पापलेट आहे. आणि याचं काय ऐकू नका, कशी आहेत तांबी ते सांग.
चारशे ला जोडी.
चारशेला दोन आहे. आणि कोलंबीचा वाटा शंभर.
तांब तांब
खेकडे पण ठेवलेस? खेकडे कसे?
हो, खेकडे दोनशे.
शंभरच देतोस ना आता?
नाही,
हे बघा मोदका आहे.
नाही, ताजे आहेत. आता फ्रेश
मावशीकडे ढोमी मासे आहेत, कोलंबी आहे.
पापलेट आहे.
कशी? शंभरला कर्दी आहे.
हे दोनशेला आहे. हा, जाऊन दे चाल.
हे बघा, हे सगळे बाजूबाजूलाच एकदम बसतात अगदी.
ए, बाथरूम.
आहे मोदका कशी? शंभरला मोदका आहे. ढोमी मासे आहेत. हे शंभरला संपूर्ण बोंबील आहेत.
भाभीला इथे यायला पण खाल्ला.
आणि पापलेट शंभरला आहे पापलेट.
भारी आहे का?
इकडे पण मासे आहेत.
नाही गोगोन.
आली पाहिजे ना तू व्हिडिओ मध्ये. मांदेली वगैरे आहेत, हलवा, खेकडे,
काल की देगा देख.
एवढा मोठा हलवा आहे. या मावशीकडे पण आहे, पाहू शकता मासे.
शंभर शंभर शंभर
सगळं शंभर शंभरचे वाटे लावले आहेत आणि अग- खूपच स्वस्त मासे आहेत उमेश नगरमध्ये.
संपून टाकायचे.
इकडे आहेत, तुम्ही पाहू शकता खेकडे. दादा खेकडे कसे आहेत?
चारशे तीनशेला.
चारशेचे तीन, तीनशेला भेटणार आहे बघा खेकडे.
सर्व भरलेलं आहे वर.
आणि बांगडे
वांगे शंभर.
शंभरला बांगडे आहेत हे बघा. मासे आहेत. कसा हलवा?
हलवा चारशे रुपयाचा एक आहे, साडेतीनशे रुपयाला येणार.
साडेतीनशे रुपयाला एक येणार, चारशे रुपये हलवा आहे. आणि खेकडे पण आहेत,
ते तीनशे रुपयाचे, ते अडीचशेला येणार.
अडीचशेला येणार खेकडे.
बोंबीलचा वाटा शंभरला आहे.
आणि शिवले
शिंपल्या शंभरचा वाटा आहे, कोलंबी पण शंभरला वाटा.
शंभरला वाटा. बघा या ताईकडे करली पण आज करली बऱ्याच दिसत आहेत हा.
शंभर.
शंभरला करली आहे.
हलवा आहे सहाशेला जोडी.
चारशेला जोडी, चारशेला जोडी हलवा आहे बघा. हलवा पण केवढा मोठा आहे.
सुरमई दोनशेला जोडी.
आणि हे दोनशे जोडी आहे.
दोनशेला जोडी. शंभरला एक.
हलवा पण ताजा आहे ना. कोलंबी आहे.
आता झाले सुरुवात.
पापलेट दोनशेला पापलेट आहे बघा, तुम्ही घ्याल तसं.
दोनशे. ताजी मच्छी यायला चालू झाली आता.
चालू झाली ना. बघा या दादाकडे पण आहे. कोलंबीचा वाटा कसं दादा?
शंभर रुपये.
शंभर रुपये वाटा आहे कोलंबीचा.
दोनशेच्या तीन वाटी.
आणि बघा हे दोनशेचे संपूर्ण तीन वाटे तुम्हाला भेटणार. हलवा पण आहे दादाकडे, पाचशे रुपये जोडी हलवा आहे, जसं तुम्ही घ्याल तसं.
पाचशे रुपये जोडी येते.
आणि भोमलाचा वाटा शंभर रुपये भोमलाचा वाटा आहे.
शंभर रुपये.
भोमीला खूप स्वस्त आहे.
हा, तीन तीन बॉम्बे लावून येईल.
हो. आणि सुरमई
सुरमई एक चारशे रुपये.
चारशे रुपये सुरमई आहे. बघा दादाकडे पण हा मासा आहे. खाडीतले आहेत ना हे खाडीत. आणि हा कसा? पन्नास पन्नास रुपये आहे ते बघा केवढे मोठे मासे खाडीतले. कोलंबी कशी आहे? चारशेला संपूर्ण कोलंबी खाडीतली. पुढे पण पाहूया खेकडे. हे बघा खाडीतली ही पण कोलंबी आहे.
कमी सांग काहीतरी. हे बघा, तुझ्याकडे पण या मावशीकडे कोलंबी आहे. आणि खेकडे कसे काय मावशी?
सहाशे, पाचशे, तीनशे.
दाखव तरी कोणते. पाचशे,
हे पाय, सहाशे आहेत, पाचशे, पाचशे, चारशे आहेत, तीनशे आहेत, अडीचशे, अडीचशे, या दोनशे, दोनशे.
दोनशे. बघा, यांच्याकडे पण आहे. बोंबलाचा वाटा आहे मावशीकडे, कोलंबी आहे. खेकडे कसे?
इकडे सातशेचे आहेत, ते आठशेचे आहेत, ते हजारचे आहेत.
तरी
हा, हे तारली संग्रह ताजं.
कसे?
हे साठ रुपये वाटा आहे.
हे बघा, हे साठ रुपये वाटा आहे. तुम्ही पाहू शकताय मावशीकडे.
ताजा आहे बघ, लावून
काटेरी आहे ना सगळे?
काय कवरी काटेरी नाही ती. तुम्ही तारली खाता ना, तारली.
दोनशे रुपये वाटा आहे.
कोलंबी शंभर,
शंभर रुपये वाटा कोलंबी आहे दादाकडे. कोलंबी एकदम फ्रेश आहे. आणि बोंबलाचा वाटा दोनशेला बोंबील आहे.
बोंबील दोनशेला आहे,
बघा, पाहू शकता.
पापलेट चारशेला आहे,
पापलेट चारशेला आहेत.
मांदेली पन्नास.
पन्नासची मांदेली आहे.